नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news. Manjari Khurd आणि मांजरी बुद्रुक या दोन गावांना जोडणारा नवीन झालेला पूल पहिल्याच वर्षी अतिवृष्टीमुळे बंद करण्यात आलेला आहे.
नमस्कार, आपण आहोत मांजरी खुर्द, तालुका हवेली, जिल्हा पुणे या आत्ताच नुकताच नवीन झालेला पूल, ज्या पुलाचे अजून उद्घाटनही झालेले नाही, त्या पुलावरती आपण थांबलेलो आहे. आणि पुणे शहरामध्ये आणि परिसरामध्ये भरपूर प्रमाणात जो पाऊस झाला, त्या पावसाचे पाणी ह्या नवीन तयार झालेल्या पुलाला चिटकलेले आहे. आपण दृश्यामध्ये बघू शकता की जे काय पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे ते पाणी पुलावरती पुलाला चिटकलेलं आहे आणि त्याचीच खबरदारी म्हणून पोलीस प्रशासनाने जो नवीन बांधलेला पूल आहे तो पूल देखील आज बंद केलेला आहे. आणि याबरोबरच खालच्या दिशेला आपण बघताय की जुना पूल मांजरी खुर्द ते मांजरी बुद्रुकला जोडणारा जुना पूल होता, तो पूल बंद झालेला आहे, पाण्याखाली गेलेला आहे आणि त्याच कारणाने हा नवीन पूल तयार करण्यात आलेला होता. हा जो आपण बघतोय तो नवीन पुलाची बांधणी केलेली आहे, परंतु ह्या नवीन बांधलेल्या पुलाला देखील पाणी चिटकल्यामुळे आता तो देखील पूल आपण बघतोय की तो बंद करण्यात आलेला आहे आणि लोकांना ये जा करण्यासाठी फक्त चालत जाणाऱ्यांना इथून परवानगी दिलेली आहे, जे की मोटरसायकल, गाड्या, ट्रक्स वगैरे सगळं वाहतूक बंद केलेली आहे. आणि हे आपण दृश्यामध्ये बघतोय की मुळा मुठा नदीने कसं रौद्ररूप धारण केलेलं आहे हे आपण दृश्यामध्ये बघतोय. आणि इकडलं मांजरी खुर्दच्या मशानभूमीमध्ये पूर्ण पाणी दिसतंय आपण बघतोय. मांजरी खुर्द येथील मशानभूमी तसेच हॉटेल किनारा या देखील हॉटेलला पाणी लागलेलं आहे. लोक तिकडून ग्रामस्थ, मांजरी खुर्दचे ग्रामस्थ बघत आहेत, पाण्याचा आनंद घेत आहेत, परंतु त्यांच्यामध्ये एक भीतीचं देखील वातावरण निर्माण झालेलं आहे की कदाचित जर रात्री अपरात्री जर पाण्याचा प्रवाह वाढला आणि आपण समोरच्या दृश्यामध्ये बघतोय की इथे भरपूर प्रमाणात लोकवस्ती बसलेली आहे आणि त्या लोकवस्तीच्या बाजूनीच नदीचा प्रवाह आहे. तर जर अचानकपणे पाण्याचा प्रवाह वाढला तर लोकांच्या घरामध्ये देखील पाणी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून तिथल्या नदीकाठच्या लोकांना कर्तव्यदक्ष पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे साहेब यांनी आवाहन केले आहे की जे नदीकाठचे घरं आहेत त्यांनी लवकरात लवकर उपाययोजना म्हणून आपण स्थलांतर झालं पाहिजे, स्थलांतरित केलं पाहिजे, या उद्देशाने हे काम चालू आहे. चालत येण्यासाठी परवानगी दिलेली आहे आणि त्यातच एक नागरिक आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून एक समजून घेऊयात की नक्की काय झालंय. दादा, काय झालंय? तुम्ही कुठं राहता आणि कुठे चाललेला आहात तुम्ही?
मी झेड कॉर्नर मांजरी बुद्रुकमध्ये राहतो. मी बायको इथे केसनंदला काम करते, जॉब करते. तर ते म्हणजे सुट्टी झाली होती त्यांची, तर तिकडून येत होती, तर तिला थांबवलं इथेच. कारण की हे बंद आहे सध्या, खूप पुरासारखं वातावरण आहे आणि पाणी वाढ म्हणजे वाढवणार पण आहे असं वाटत.
तुम्ही आता म्हणजे मिसेसला घ्यायला आले तर मग ते कशाने येतात, कारमध्ये येतात की बाईकवरती आहेत?
ते स्कूटीवर येते. आता मला स्कूटी घेऊन मला असं फिरून यावं लागेल, तर आता ऑप्शन नाही आहे, तर मला फिरूनच यावं लागेल आता.
तुम्हाला काय वाटतं की हा नवीन पूल तयार झालेला आहे आणि तरी देखील तुम्हाला एवढा मोठा एक वळसा मारावा लागत आहे, त्याबद्दल म्हणजे तुम्हाला काय वाटतंय? ह्या पुलाचा फायदा झालेला आहे का नाही झालेला तुम्हाला?
फायदा झालेला आहे, कारण की जो जुना पूल आहे, तुम्ही खालचा पूल आता दिसत नाही आहे तुम्हाला. नवीन पूल झाला हे ठीक आहे, पण आता नेचर समोर आपण काहीच करू शकत नाही. हे जर याची उंची पण जास्त असती तरी पण काहीच उपयोग नसता. तर नेचर समोर आपण काहीच करू शकत
हो हो, धन्यवाद. तर बघितलं की नागरिकांची प्रतिक्रिया पण आपण घेतोय आणि त्यांचं म्हणणं एकच आहे की नवीन पूल झालेला आहे, परंतु निसर्गाच्या पुढे कुणाचं काहीही चालत नाही आणि परंतु पण जर ह्याच पुलाची अजून थोडी उंची वाढवलेली असती तर तरी देखील आज लोकांना इथून एवढा मनस्ताप सहन करावा लागला नसता. बघतोय की काही नागरिक देखील चालत आलेले आहेत, पळत आलेले आहेत, त्यांना त्यांचं घर गाठायचं पडलेलं आहे आणि त्याच्यामध्येच त्यांची बहुतेक मला वाटतं ते हेल्मेट घातलेले म्हणजे बाईकवरती आलेले आहेत. परंतु दादा एक मिनिट, तुम्ही कुठून आले तर बाईक कुठे तुमची, हेल्मेट घातलेले, तुम्ही चालत आलात?
ठेवून आलो बाईक, फुलच पॅक आहे सगळं, कसं आहे म्हणून ठेवून आलो पॅक, चालत चाललो.
मग कुठं राहायला कुठे तुम्ही?
थेऊर.
थेऊरला राहिलात. थेऊरला आता तुम्ही कसं जाणार इथून?
काय चालत जाणार आता काय?
थेऊरपर्यंत चालत जाणार. थेऊरमध्ये राहिलात का कोलवडीमध्ये?
राहायला राहायला कोलवडी.
थेऊरमध्ये का कोलवडीमध्ये?
थेऊरच्या कोलवडीमध्येच आहे.
अच्छा, कोलवडीच्या त्याच्यामध्येच. मग काय वाटतंय तुम्हाला, तुम्ही बाईक कुठं लावली, सुस्थितीत आहे का तुमची गाडी लावलेली?
काय आता माहित नाही आता काय, लावून आलो आता लय उशीर, 3 वाजता आलो, 2 तास थांबून दोन वैतागून चाललो घरी चाललो.
कुठून आले 3 वाजता तुम्ही?
भारतपूर कामाला.
अच्छा, भारत फोर्समध्ये तुम्ही कामाला आहात आणि तुम्ही फर्स्ट शिफ्ट करून तुम्ही सुटलेले दिसताय मला असं वाटतंय. आणि फर्स्ट शिफ्टला तुमचा टायमिंग काय आहे, त्या टायमिंगपासून तुम्ही आतापर्यंत तिथंच थांबले की वाट बघत थांबलात की आपल्याला पूल चालू होतोय की नाही, जाऊन देतात की नाही, आणि तुम्ही शेवटी गाडी तुमची तिकडेच लावलेली आणि तुम्ही आता चालत घरी चाललेला.
हा,
मग याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की हे योग्य आहे की अयोग्य आहे, कशामुळे झालं?
काय किती वेळा सांग,
जर हा नवीन पूल हा झालेला आहे तरी देखील तुमचा रोड बंद आहे, मग तुम्हाला काय वाटतं याच्यावरती?
काय ना आता काय सांगावं, सगळे लोक थांबले, वाट बघितलं वाट बघितलं, वैतागून चाललो घरी.
आपण बघत आहोत मांजरी खुर्द येथील मशानभूमी. मशानभूमीमध्ये कसे पाणी शिरलेलं आहे, मशानभूमीच्या छताला देखील पाणी शिरलेलं आहे. छताला जवळच त्याचं पत्रे मारलेले आहेत मशानभूमीमध्ये, त्या पत्र्याच्या जवळपास पाणी गेलेलं आहे आणि त्यालाच लागून भली मोठी अशी बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगच्या बाजूला देखील पाण्याचा मोठा प्रवाह चालू आहे. त्याच बिल्डिंगला लागून छोटी छोटी घरे, छोटी लहान मोठी घरे देखील आहेत. आपण बघतोय दृश्यामध्ये, हे बघा आपण दृश्यामध्ये बघतोय की लहान लहान देखील घरे देखील आहेत.
हे बघू शकता आपण की आपल्याला घरे वगैरे नदीच्या किनाऱ्यावरती आहेत आणि सतर्कतेचा इशारा म्हणून त्यांना देखील आपण स्थलांतरित केलेलं आहे. गावकरी गावातले मित्रमंडळी हे देखील एकदम सहकार्याची भूमिका ठेवून सहकार्य करत आहेत. ज्यांच्या घरामध्ये पाणी वगैरे शिरलेलं आहे त्यांना देखील स्थलांतरित करत आहेत. बघतोय आपण दृश्यामध्ये.
मी इकडून आले, कामाला गेले होते, कामावर
थांबा की 2 मिनिटं बोला जरा. बघत आहोत आपण एक भगिनी देखील इथे आलेल्या आहेत, चालत आलेले आहेत. मांजरी बुद्रुक या ठिकाणी ते कामाला आहेत, परंतु राहण्यासाठी अच्छा केशवनगरला ते कामाला आहेत आणि केशवनगरला राहायला आहेत आणि मांजरी खुर्दमध्ये राहत आहेत ते. आणि आता त्यांना पण मनस्ताप अत्यंत सहन करावा लागत आहे. आपण बघूया त्यांची काय प्रतिक्रिया आहे. कुठून आलात ताई तुम्ही, कुठं जाताय?
म्हणजे मी इथं पवार वस्तीवर असते. मी इकडं केशवनगरला कामाला आहे, त्याच्यामुळे गाडी तिकडं पलीकडे येऊ देत नाहीत पोलीस, म्हणून मी चालत चालले तिकडं.
तुमची गाडी आहे, गाडी तुम्ही पलीकडे पार्क केलेली
पार्क तिथं हॉटेल पुढे लावली मी गाडी.
बरं बरं. मग तुम्हाला कसं वाटतं की बाबा आपल्यासाठी एवढा दिवस आपण छोट्या पुलावरून ये जा करत होतात, परंतु याच वर्षी हा नवीन पूल बांधलेला आहे आणि हा नवीन पूल झालेला आहे तरी देखील हा पूल बंद केलेला आहे प्रशासनाने. काय वाटतंय तुम्हाला याच्याबद्दल? तुम्हाला काय मनस्ताप वगैरे सहन करावा लागतोय?
नाही, सहन करावं लागतं. त्यांनी आपल्या चांगल्यासाठी करते ते. म्हणजे फुलं जर पाणी ढासळून आलं, वाहत गेलो, ही फुल पडलं खालचं नवीन आहे, माणसं वाचवासाठी ते पोलीस बी लोक चांगलं करत आहेत आपल्यासाठी त्यांनी.
धन्यवाद. हे आपण बघत आहोत मांजरी बुद्रुक या ठिकाणी आपण नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरती आलेलो आहे आणि पोलीस प्रशासनाने की खबरदारीचा इशारा म्हणून हडपसरकडून येणारी वाहतूक पूर्ण वाघोलीला जाणारी आहे, परंतु या नदीच्या प्रवाहामुळे हा ब्रिज बंद केल्यामुळे आज पोलीस प्रशासन इथे बघतोय आपण कॅमेऱ्यामध्ये दृश्यामध्ये दिसतंय की पोलीस प्रशासनाने बॅरिगेट लावलेले आहेत आणि लोक देखील मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. लोकांची एक बघण्याची इच्छा झालेली आहे की हे नदीने रौद्ररूप धारण केलेलं ते पाहण्यासाठी गावकरी नागरिक एकदम आनंदाने या पाण्याची मौज घेत आहेत, मजा घेत आहेत. परंतु त्यांच्याकडं देखील एक बघताना की भीतीचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे की निसर्गराजाने एकदम पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे की आपण बघतोय की जर अजून प्रवाह वाढला, या बाजूने देखील आपण बघू शकता की नवीन पूल झालेला आहे, त्या पुलाला देखील पाणी चिटकलेलं आहे, पूर्ण पुलाला पाणी चिटकलेलं आहे. इकडून आपल्याला दृश्यामध्ये दिसतंय की जर कदाचित अजून विसर्ग वाढवला, पावसाने जर जर पावसाने आपल्याला हे नाही केलं, जर पाऊस नाही थांबला तर आणखी देखील पाण्याचा विसर्ग वाढू शकतो, हे आपण दृश्यामध्ये बघतोय. याच कारणाने, याचमुळे हा नवीन पूल तयार झालेला देखील प्रशासनाने बंद केलेला आहे, वाहतुकीसाठी तात्पुरता स्थगित केलेला आहे. बघतोय की मांजरी बुद्रुक येथे पोलीस अधिकारी देखील इथं एकदम म्हणजे काटेकोरपणे दक्षता घेत आहेत, नागरिकांची काळजी घेत आहेत. कोणाला देखील इथून गाडी वगैरे जाऊन देत नाही आहेत की त्यांचं पण देखील आपण एक कौतुकच करूया की एवढा पावसाच्या वातावरणात देखील ते एकदम म्हणजे ड्युटी एकदम खात्रीशीर बजावतात. बोलूयात आपण साहेबांशी.
नागरिकाला एवढंच आव्हान आहे की पोलिसांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करावे. अडचणी ह्या प्रत्येकाला असतात, परंतु एक 2-4 तासासाठी आपला जीव त्याच्यापेक्षा काही महत्त्वाचा नाही, तर सर्वांनी पालन करावं. पावसाचा फ्लो आहे भरपूर, वरती पाणी वाढण्याची शक्यता आणखी, त्यामुळं फक्त नागरिकाला सूचना आहे की त्यांनी पोलिसांना मदत करावी, जे प्रशासन आहे त्या प्रशासनाला मदत करावी.
बरोबर आहे. आणि हा विसर्ग अजून किती राहू शकतो? आज प्रमाण पावसाचं वाढलेलंच आहे आपण बघतोय, आणि त्याचा विसर्ग देखील वाढवलेला आहे का कमी करण्यात येणार आहे?
वरती धरण क्षेत्रामध्ये भरपूर पाऊस आहे. जरी आता इथं पावसानं उसंत दिली असेल तर धरण क्षेत्रामध्ये पाऊस भरपूर आहे, त्यामुळे पाण्याचा विसर्ग हा वाढणारच आहे.
आपण बघू शकताय की पाण्याचा विसर्ग अजूनही वाढणार आहे. पाऊस वरुण राजाने जर आपल्याला आणखी जर बरसला तर अजूनही पाण्याचा प्रवाह वाढणार आहे. त्यामुळे दक्षता म्हणून की पुलाचा वापर कमी करावा आणि घराबाहेर पडू नका, हेच प्रशासनाच्या वतीने.